महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता लिंगायत मराठा आणि OBC समाजांमध्येही तणाव वाढतोय. नांदेड जिल्ह्यात शिवा संघटनेचे प्राध्यापक मनोहर धोंडेंच्या याचिकेमुळे मराठा पालकांनी त्यांच्या शाळेतून मुलांची TC मागितली, तर OBC समाजाने धोंडे यांच्या समर्थनार्थ मराठा शाळांमध्ये विद्यार्थी पाठवणार नाही अशी भूमिका घेतली. मात्र जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी धोंडेंच्या भूमिकेचा धिक्कार करत समाजीय सलोखा राखण्याची विनंती केली आहे.
महाराष्ट्रातील लिंगायत समाजाच्या मोर्चांना प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाने सहकार्य केले. लिंगायत स्वतंत्र धर्माचा मुद्दा धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, धैर्यशील माने व राजू शेट्टी यांनी संसदेत मांडला, तर धाराशिवमध्ये राणा जगजितसिंह बसवसृष्टी उभारत आहेत. या पार्श्वभूमीवर लिंगायत मराठा वाद नसल्याचे सांगतानाच काही लोकांच्या स्वार्थासाठी कोर्टात जाणे चुकीचे असल्याचे मत व्यक्त केले जाते. अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे हे वीरशैव असले तरी बसवण्णा अनुयायी लिंगायतवादी लोक त्यांच्या भूमिकेचा धिक्कार करत आहेत. सोलापूरचे विजयकुमार हत्तुरे, जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष, यांनी धोंडे यांना समाजद्वेष टाळण्याचा सल्ला देत एखाद्या समाजाचा विरोध करून काही मिळणार नाही असं म्हटलंय. हा वाद कसा सुटेल याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
या हा प्रकारच चुकीचा आहे असं आम्हाला वाटतं, कारण महाराष्ट्रामध्ये जेवढे आमचे मोर्चे झाले लिंगायत समाजाचे, प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाला आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे. ही जी मागणी आहे संसदेमध्ये धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर असतील, हातकणंगलेचे आमदार खासदार धैर्यशील माने असतील, या सगळ्यांनी हा आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे. राजू शेट्टी यांनी आवाज उठवलेला आहे. आता धाराशिवमध्ये बघा तुम्ही, आपले राणा जगजित सिंग MLA आहेत, त्यांनी आता नळदुर्ग येथे बसवसृष्टीची निर्माण करत आहेत. त्यामुळं मराठा हा लिंगायत हा वाद कुठेच नाही आहे. पण काही लोकांनी आपला स्वतःच्या पार्टी वाढवण्यासाठी किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणी कोर्टात गेले असतील तर ते चुकीचं आहे. लिंगायत समाज हा महात्मा बसवेश्वरांना मानणारा आहे. लिंगायत समाजात बसवण्णांनी समानता आणलेला आहे. ज्यांना सरकारनं दिलं असेल तर त्यांचा आनंदच आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत आम्ही सरकारकडे भांडू आणि पदरात पाडून घेऊ, पण एखाद्या समाजाला विरोध करून आपल्याला काही मिळणार नाही. त्यामुळं मनोहर धोंडे प्राध्यापक आहेत, हुशार आहेत, ते एखादं त्यांची स्वतंत्र पार्टी आहे, हा त्यांचा स्वतंत्र विचार असेल, ते वीरशैववादी आहेत, परंतु आम्ही लिंगायतवादी लोक ज्यांना बसवण्णा मानतो या गोष्टीचा आम्ही निश्चितच याचा धिक्कार करतो आणि या गोष्टी यापुढे आम्ही खपून घेणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये मराठा लिंगायत हे गुण्या गोविंदाने राहत आहेत. आपल्या मागण्या आहे संवैधानिक पद्धतीने, तुम्हाला न्यायालय आहे, सरकार आहे, आपण उचित मागणी करावं. एखाद्या समाजाचा द्वेष करून आपण मोठं होतो असं समजू नये. मी धोंडे सरांनाही विनंती करतो अशा गोष्टी आपण टाळाव्यात.
जागतिक लिंगायत महासभेकडून 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला आमच्या इथे धर्मचिंतन शिबिर होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील तमाम लिंगायत समाजाला धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत लिहावे व पोटजात मेन्शन करावे, आपलं धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे आणि लिंगायत धर्म काय याबद्दल सखोल असे एक दिवसीय अध्ययन शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. याची सुरुवात आता सोलापूरपासून होणार आहे. येणाऱ्या काळात आम्ही लातूर, सांगली, कोल्हापूर असो संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये हा आम्ही उपक्रम राबवणार आहे आणि लिंगायत समाजामध्ये अवेअरनेस आणणार आहे की आपला धर्म काय आहे, आपण काय लिहावं याबद्दल आम्ही त्या ठिकाणी डिबेटसुद्धा ठेवणार आहे. काही लोकांचा गैरसमज असेल, काही लोक जे माहिती नसेल अशांना ही गोष्ट आम्ही ज्ञात करणार आहोत की बाबा कायदेशीर गोष्टी काय आहेत, आपल्या काय मागण्या आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून अध्ययन शिबिराच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत ही सगळी माहिती आम्ही पोहोचवणार आहोत.
धोंडे यांनी मराठा आरक्षणाला विरोध दर्शवत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली, ज्यात मराठ्यांना OBC आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे. या याचिकेमुळे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील रिसनगाव येथे मराठा लिंगायत OBC असा वाद पेटलाय. मराठा पालकांनी धोंडेंच्या मीनाताई ठाकरे आश्रम शाळेत शिकणाऱ्या 21 विद्यार्थ्यांच्या TCसाठी सामूहिक अर्ज केला.
माझं नाव बालाजी लक्ष्मण पवार, मुक्काम पोस्ट रिसनगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. रिसनगावातील मनोहर प्राध्यापक मनोहर धोंडे सरांची संस्था आहे, स्वर्गीय सोमनाथ ठाकरे आश्रमशाळा. या संस्थेमध्ये जवळपास ओपन समाजाचे 50% विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या भविष्य धोक्यात यायले. त्याचं कारण असं आहे की बा हैदराबाद गॅजेटवर मनोहर धोंडे सरांनी याचिका दाखल केली, त्या कारणास्तव आम्ही गावा मराठा समाजाचे पूर्ण विद्यार्थी काढून घेत आहोत आणि या कार्याला गावातील पूर्ण ओबीसी समाजाला पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे. त्याच्यामुळं असं काही नाही की आमच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान होईल, त्याची पूर्ण जिम्मेदारी आम्ही घेतलेली आहे. कारण आमच्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन दुसऱ्या शाळेमध्ये आम्हाला मिळत आहे, त्याचा काही विषय नाही. आणि गावातील पूर्ण ओबीसी समाजाचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. त्या मराठा आरक्षणासाठी पूर्ण समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे. हैदराबाद गॅजेट लागू केले त्यासाठी गावातील पूर्ण समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे.
तर OBC समाजाने प्रत्युत्तर देत मराठा चालवल्या जाणाऱ्या शाळांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पाठवणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. OBC बांधवांनी धोंडेंची लढाई कायदेशीर असल्याचे स्पष्ट केले तरी आरक्षणवादाने गावागावात तणावाचे वातावरण वाढले.
माझं नाव गोविंद सर्जे अपगुंडे, मी इथला रहिवासी आहे. मी जातीने हटकर आहे. आदरणीय धोंडे सरांनी जी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली, त्या याचिका दाखल केल्यानंतर 2 दिवसांनी या रिसनगाव येथील जी आदरणीय धोंडे सरांची जी शाळा आहे, या शाळेवर इथल्या मराठा बांधवांनी, तिथल्या मराठा बांधवांच्या पालकांनी टिशा करण्याचा जो निर्णय घेतला, जर याचिका केल्यानंतर जर असे पडसाद मराठा बांधवाकडून जर होत असतील तर त्याच्याही बदल्यात आम्ही या रिसनगावचे रहिवासी म्हणून या दुसरी या ठिकाणी जे महाराष्ट्र माध्यमिक विद्यालय आहे या ठिकाणी सुद्धा OBC बांधवाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने 70-75% त्या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत. आम्ही असा निर्णय घेतला की आमच्याही तिथून दिशा काढून OBCच्या संस्थेमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.